घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता खूप मोठ्या हुशारीने सौमित्र, अवंतिका आणि जानकी डोकं लावत ते हत्यारावरचं जे फिंगरप्रिंट आणि रक्त हे दोघांची फॉरेन्सिक टेस्ट ज्या वेळेला केलेली आहे त्यावेळेच्या रिपोर्टचं सत्य हे करत ऋषिकेशला निर्दोष तर सोडवणार, पण त्याच वेळेला ऋषिकेश घरी आल्यानंतर घडणारी एक वेगळीच घटना मालिकेला कलाटणी देणार आहे. इकडे नानांनी परत येत आता सगळं रेकॉर्डिंग पुराव्यासकट ऐश्वर्या, सयाजी, महिपत यांचं दाखवल्यामुळे आता मालिका एका वेगळ्या वळणावरती येत नानांनी सगळी सूत्र कशी हातात घेतलंय, काय घडलंय सगळं सगळं पाहू. आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, मुळातच दादाने खून केलेला आहे त्या सगळ्याचं सगळ्यात पहिलं त्याच्यावरती असा जो आरोप आहे तो सिद्ध करण्यासाठी, खोटा आहे हे सिद्ध करण्यासाठी मी मुळातच फॉरेन्सिक रिपोर्ट मागवले. यावरती अवंतिका म्हणते, अच्छा आज आपण पोलीस स्टेशनला जाऊया. यावरती मग आता इकडे सौमित्र तिला सांगतो, मी आणि वहिनी जातो, वहिनी चल, कारण मी ते रिपोर्ट मागवलेत. मुळातच त्या ज्या चाकूवरचं खून आहे ना आणि ते खून नानांचं नाही आहे हे जर का आपण सिद्ध केलं ना तरीसुद्धा दादा दादाचा या केसची काही संबंधच नाही आहे, दादाला या केसमध्ये अडकवण्यात आलंय ही गोष्ट सिद्ध होईल. असं म्हटल्यावरती हे दोघं जण आता इकडे पोलीस स्टेशनला येत. पोलीस स्टेशनला फॉरेन्सिक रिपोर्ट ज्या वेळेला सादर केले जातात त्यावेळेला त्या चाकूवरती असलेलं ब्लड हे नानांचं नाहीच आहे ही गोष्ट आता समोर सिद्ध झालेली असते. ज्या वेळेला चाकूवरचं ब्लड नानांचं नाही हे सिद्ध झालेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नक्कीच तुम्ही म्हणताय तसं काहीतरी गोम आहे आणि ते ऋषिकेशला जामिनावरती सुटका देतात आणि जामिनाचे पेपर तयार करतात. त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा ह्या सगळ्यामध्ये मुद्दाम हे सगळं ट्रॅप केलंय. मला आत्ता आठवलेलं आहे की ज्या वेळेला मी ना नानांचा शोध घेत होतो तेव्हा एक माणूस माझ्याकडे आला, तो माणूस तिकडे पडलेला मला दिसला आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये त्या माणसाला मी ताबडतोब आता मदत केली, त्याच्या ह्याच्यामधली हत्यारं मी केली आणि ही हत्यारं ज्या वेळेला मी गोळा केली त्याच वेळेला माझ्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की या सगळ्यामध्ये आता त्याने जे चाकू होता ना तो हात चाकू होता, त्याने मुद्दाम हे सगळं प्लॅन्ट केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळा सत्याचा उलगडा झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये उलगडा झाल्यानंतर मग मात्र आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे, ज्याने कुणी या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केलाय ना तर हे ब्लड नानांचं नाही आहे म्हटल्यावरती तुमची जामिनावरती सुटका होते, पण याच्यावरून अजून एक गोष्ट सिद्ध होते की ते नाना नव्हते. मग जर ते नाना नाहीत तर नानांचा शोध घेणं गरजेचं आहे. असं म्हणत केस आता कुठेतरी ठिकाणावरती येते. त्यावर ते मग आता ऋषिकेश आणि सौमित्र सांगतात, हे बघा ते नाना नव्हते हे सत्य समजलंय. हे सत्य अजूनही तुम्ही कुठे डिस्क्लोज करू नका, बाहेर आणू नका, जेणेकरून या सगळ्यामध्ये जर कुणी खरंच हे करत असेल तर नानांच्या जीवाला खरोखरचा धोका होईल आणि मग मात्र ते आपल्यासाठी जास्त कठीण असेल. यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब ह्या दोघांची साथ द्यायचं ठरवतात. आता इकडे ऋषिकेश घरी, जानकी खूप खुश होते, तुम्हाला सोडवलं. यावरती आता तो सांगतो सौमित्रने या सगळ्यामध्ये आता पेपर तयार केले होते. सौमित्रने पेपर तयार केल्यामुळे माझी सुटका झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याने फॉरेन्सिक याच्यावरती सिद्ध केलेलं आहे की हे सगळं काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, पण या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ती नानांची बॉडी नाही हे समजले. जानकी म्हणते मी आधीपासूनच सांगतेय की ती नानांची बॉडी नाही आहे, आता आपल्याला काहीही करून नानांची बॉडी शोधलीच पाहिजे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्या दिवशी मला ना खूप मोठं असं काहीतरी समजलं. त्या दिवशी ज्या दिवशी मी आता मधुभाऊंना घेण्यासाठी तिकडे गेले होते तेव्हा सयाजीराव एका माणसासोबत बोलत होते आणि आता तो माणूस या सगळ्यामध्ये एक गुंड वाटत होता. कदाचित त्याच्या मदतीने जर का नानांना किडनॅप केलं असेल तर? यावरती ऋषिकेश म्हणतो शक्यता आहे. म्हणजे आता आपल्याला आपल्या मुळशी गावात नाही तर मुळशी गावाच्या बाहेर कदाचित नानांना शोधण्याची मोहीम लागू करायला लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सगळेजण तयार होतात की काहीही झालं तरीसुद्धा नानांचा शोध घ्यायचा. पण फायनली ऋषिकेशची सुटका झालेली असते आणि त्यामुळे आता मात्र इकडे जानकी खूप खुश असते. त्यानंतर लपत छपत जानकी आणि ऋषिकेश या सगळ्याचा शोध घेण्याचं ठरवतात की नानांना कुठे नक्की हे केलेलं आहे. त्यासाठी ऐश्वर्या यांचा आणि सयाजीचा पाठलाग केला असता तिकडे आता ज्या ठिकाणी मधुभाऊंना किडनॅप करून घेत असतात ती गोष्ट समज आणि मग इकडे अर्जुन, सायली आणि जानकी हे तिघही जण मधुभाऊंना वाचवण्यासाठी येतात आणि मग ऋषिकेश सुद्धा येतो. इकडे मधुभाऊंना वाचवून ज्या वेळेला नेण्यात येत असतं त्यावेळेलाच आता मधुभाऊ जानकीच्या कानात पुटपुटतात, नानासाहेब नानासाहेब याच लोकांच्या तावडीत आहेत. आणि आता इकडे नानासाहेबांचा हा शब्द म्हणजे नानासाहेब तावडीत आहेत हा शब्द ज्या वेळेला कानावरती पडतो त्यावेळेला आता इकडे मागून गुंड नेमके त्याच वेळेला जानकीवरती हल्ला करतात. पण जानकीला गोळी चाटून गेलेली असते, पण त्या धक्क्यामुळे जानकी कोसळते. अर्जुन सायली मधुभाऊंना सेफ ठिकाणी घेऊन जातात. तर आता इकडे ऋषिकेश घेऊन येतो ते म्हणजे सार इकडे आता जानकीला घरी. पण त्याच वेळेला मधुभाऊ अर्जुन आणि सायली यांना आता नानांचं सगळं सत्य सांगतात. मधुभाऊ त्यांना आता घडलेला प्रकार आणि कशा प्रकारे नानांना या सगळ्यामध्ये किडनॅप करण्यात आलं ते सुद्धा सांगतात. मग आता अर्जुन सायली मधुभाऊंना ज्याप्रमाणे जानकीने आपल्या जीवावरती खेळत सोडवलंय तसंच नानांना सोडवण्याचा जबरदस्त प्लॅन करतात. आता या सगळ्यामध्ये अर्जुन अर्जुन आणि सायली तिकडे मोहीम करत असताना ऋषिकेश जानकीला घेऊन घरी येतो आणि त्यावरती सुमित्रा सांगते काय झालं. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश घडलेला सगळा प्रकार आणि या सगळ्या प्रकारामध्ये काय काय घडलंय हे ऐकल्यावरती आता इकडे स्वतः जानांच्या जीवासाठी किंवा इतरांच्या जीवासाठी जानकीने आपल्या जीवाची बाजी लावले हे सगळं सत्य समोर आल्यावरती सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा आत्तापर्यंत जे वेड्यासारखी वावरत असते किंवा वेड्यासारखी ते जे काही करत असते त्या धक्क्यातून ती आता सावरते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सुमित्रा म्हणते काय झालं जानकीला. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये ना तू काळजी करू नकोस, मधुभाऊंना तिच्या जे आश्रमातले हे आहेत ना त्यांना सोडवण्यासाठी ती प्रयत्न करत होती आणि आता त्या सगळ्यासाठी ती तिकडे गेली, पण या सगळ्यामध्ये नानांची पण माहिती मिळालेली आहे. अर्जुन सायली नानांना शोधायला गेलेत, लवकरच नाना परत येतील असं म्हणत जानकीवरती उपचार सुरू असतात. जानकी या सगळ्यामध्ये नाना नाना इतकंच बोलत असते आणि जानकी आता या नाना नाना बोलत असताना मग मात्र आता सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो आणि आता जानकी आपल्या जीवावरती खेळते हे समजतं. तोपर्यंत ऋषिकेशला अर्जुनचा कॉल येतो. अर्जुनचा कॉल आल्यावरती ऋषिकेशला तो सांगायला लागतो, म्हणजे आता सौमित्राला तो सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये नानासाहेब सापडले. ज्या अड्ड्यावरती मधुभाऊंना ठेवलेलं होतं त्याच्या जवळच्या अड्ड्यावरती नानासाहेबांना पकडून ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर नानासाहेबांना आता इकडे आम्ही सोडवून आणतोय, तुम्ही नानासाहेबांना न्यायला या असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र कुणालाच काही बोलत नाही, कारण त्याला माहिती असतं की हे सगळं जे चालू आहे यात ऐश्वर्या आणि आता सयाजीरावांचा हात आहे आणि म्हणून हे आता सगळेजण गुपचूप सगळं काम करतात. आता जानकीवरती उपचार होतात, जानकी बरी होत असते. डॉक्टर म्हणतात काही नाही, त्यांना फक्त धक्का बसलेला आहे आणि त्यामुळे हे सगळं घडलं. आता इकडे सौमित्रने सगळ्यांना बाहेर बोलवलेलं असतं कारण नानांची ग्रँड एंट्री झालेली असते. अर्जुन आणि सायली या दोघांनी बरोबर नानांना सोडवून आणलेलं असतं. इकडे महासंगममध्ये जानकीने जीवावरती खेळत मधुभाऊंचा जीव वाचवला, तर अर्जुन सायलीने आपल्या स्वतःच्या जीवावरती खेळत नानांना आणलेलं आहे. नानांना आणल्यावरती सुमित्रा झटक्यात बरी होते. ओ तुम्ही आलात? यावरती नाना म्हणतात हो मी आलेलो आहे आणि या सगळ्यामध्ये जे सत्य आहे ना ते सत्य सांगायला आलोय. हा सगळा आपल्या घराला लागलेली कीड, त्या कीड म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांच्या नावाने मी आंघोळ करतोय. यावरती आता सुमित्रा म्हणते काय झालं? यावरती नाना म्हणतात सुमित्रा तू पण चुकलीस, तू या सगळ्यामध्ये सारंग ऐश्वर्याला डोक्यावरती चढवून ठेवलंस आणि त्याचमुळे इतका मोठा प्रकार घडलेला आहे आणि हे दोघं जण या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आपल्या ह्याच्यावरती हाबी झालेत आणि ऋषिकेशला जानकीला घराबाहेर काढून जी चूक झाली ना त्या चुकीमुळे हे इतकं सगळं सगळं करत बसलेत. सुमित्रा म्हणते, तुम्ही परत आलात, मला खूप आनंद झाला. यावरती नानासाहेब म्हणतात, पण मी जरी परत आलो असलो तरी ऐश्वर्या आणि सारंग आणि त्या सयाजी, सयाजी परकाच आहे हो, सयाजीचं काय घेऊन बसलायत? सयाजीला या सगळ्यामध्ये आपण आता गणतीतच धरत नाही, पण हे आपल्या घरातले घरभेदी आहेत, यांना आत्ताच्या आत्ता इथून मी हकलवून देणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे नानासाहेब चिडतात आणि त्याच वेळेला सुमित्राला सांगतात, मला या सगळ्यामध्ये किडनॅप करण्यासाठी सयाजीने त्या महिपत शिकरेला पैसे दिले होते. महिपत शिकरे त्याचा मित्र आहे आणि दोघांनी मिळून मला या सगळ्यामध्ये आता किडनॅप करण्याचं प्लॅन केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, काय बोलताय? यावरती आता इकडे सांगायला लागतात म इकडे आता नाना सांगायला लागतात, त्यांना वाटत होतं की मला काही ऐकू येत नाही आहे, पण तिकडे सयाजी आलेला मला ऐकू येत होतं, मला सगळं समजत होतं आणि या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे जागा होतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना सगळी घटना सांगतात आणि ते सांगतात त्यांना माहीत नाही आहे मी या सगळ्यामध्ये व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो पोलिसांच्यामध्ये, पोलिसांच्या समोर. आता हा एक पुरावा ठेवल्यावरती आपण या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हे सगळं आता त्यांना जेलमध्ये टाकू शकतो. सुमित्रा म्हणते, मला माफ करा, खरं सांगायचं तर ऋषिकेश आणि जानकी यांच्यावरतीच मी मुळातच हे ठेवून अंकुश ठेवला आणि त्यांना या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे स्वतःच्या ह्याच्या मर्जीने हे करायला गेले. पण खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला माझी चूक समजलेली आहे आणि मी या सगळ्यामध्ये आता खरंच माझी चूक मान्य करते, मला माफ करा, मी खरंच चुकले. असं म्हणत मग मात्र आता इकडे सुमित्रा माफी मागते आणि काहीही झालं तरी सारंग आणि ऐश्वर्या या दोघांना जेलमध्ये पाठवायचं म्हणजे पाठवायचं. मग नानासाहेब घरात येतात. घरात आल्यावर नानासाहेब व्हिडिओ दाखवतात, ज्या व्हिडिओमध्ये आता स इकडे महिपत आणि सयाजी बोलत असतात की या नानाला पूर्णपणे आता संपवायचं आहे आणि त्यांच्या घराला पण नेस्तनाबूत करायचं आहे, पूर्ण रणदिवे कुटुंबाला संपवायचं आहे. माझ्या मुलीला त्यांनी या सगळ्यामध्ये मानाचं स्थान नाही दिलं, माझ्या मुलीला पूर्णपणे आता त्यांनी हे करण्याचा प्रयत्न केलाय, ही गोष्ट मी कधीच विसरू शकत नाहीये आणि त्यासाठी मला आता त्यांना पूर्णपणे संपवायचं आहे. आणि ही गोष्ट नानाला संपवू, ऋषिकेश जानकीला त्याच्या ब- खुनाच्या ह्याच्यामध्ये जेलमध्ये पाठवू आणि हे सगळं सगळं करत असताना मग काय, मग राहिलं कोण? तो सौमित्र आणि ती अवंतिका. त्यांना इथून घराबाहेर काढलं की सगळं सगळं तुझ्या मुलीच्या ताब्यात होईल. हे सगळं आता प्लॅनिंग केलेलं होतं आणि हे प्लॅनिंग करत असताना मग आपल्याला या सगळ्यामध्ये आता त्यांनी संपवण्याचं प्लॅन केलं होतं. हे असं सांगत नानासाहेबांनी तो व्हिडिओ आता पोलिसात दाखवा आणि या सगळ्यामध्ये आता आपण पूर्णपणे या दोघांना हे करूया असं सांगतात. नानासाहेबांनी व्हिडिओ केल्यामुळे खूप मोठा आता फायदा होणार असतो आणि या सगळ्यामध्ये नानासाहेब आता पूर्णपणे बरे झालेले आहेत. नानासाहेब बरे झालेत, व्हिडिओ समोर आहे आणि आता व्हिडिओ दाखवून सारंग सकट दोघांची हकलपट्टी जेलमध्ये करण्यासाठी नानासाहेब सज्ज आहेत. हे सगळं कसं घडणार, काय घडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.